आणि हे बघा मटण, बोकडाचं मटण किती किलो आहे काका?
50.
50 किलोचं बोकडाचं मटण. हे बघा भाकऱ्या तुकडे करतायत. अक्षू किती भाकऱ्या होत्या?
350.
350 भाकऱ्या. बापरे. आज सुरुवात अक्षूच्या इथून. हो इकडे पाल्याला कुठं? हे बघा अक्षू, कसे तब्येत सांग चल.
मस्त.
आता कुठे चाललीस?
आता birthday ला.
कोणच्याकडे?
नानाच्या इथे.
कोणाचा?
ऋताचा.
हा, आज ऋताचा birthday आहे. आपली ऋता. हे बघा आत्या, सगळी पाहुणे आलीत ऋताच्या birthday साठी, मुंबईवरून खास आलीत सगळी. बघा <laughs> बंड्या दादा, द्वीप कुठं आहे?
फोन करते आता तिकडे जा, अजून कपडे कधी?
भाऊजी.
सर्व जावई मोबाईल मध्येच असतात,
<laughs> मग पाहिजेच.
ते विशेष आहे.
आणि इकडे पाहुणे आलीत लांबची, कारल्यातली पाहुणे आलीत.
बरेच लांबून आले.
लांबून आलीत रे. आज बेत चांगलाच आहे हो.
हो.
जास्त जास्त दुपारी जेवलेत नाही ना?
नाही, भरपूर. आता अर्धा किलो केक खाऊन आलो जवळजवळ.
काय?
मग ह्याच्या बहिणीचा वाढदिवस.
अरे बापरे, मग तुमच्या गाड्या कमी चालतील आज. लाजणार नाही ना?
नाही, लाजत आम्ही कुठे?
नाही ना, मग ठीक आहे. <laughs> आत्या थांबा, आत्या. हे बघा कारल्यातल्या आत्या, हे बघा बंडे आता भाकऱ्या आहेत.
हा थोडासा
भाकऱ्या भात मस्त.
भाकऱ्या मी सांगितलेलं ठेवा, भाकऱ्या नसतील.
आहे सासरवाडशी भाकऱ्या मागवल्यात नानाने खास.
खरंच?
खरंच.
त्या किती पुरणार?
भरपूर मागवल्यात, खा फक्त.
काय बोलता काय? आज मेजवानीच आज.
नरम भाकरी केले.
हो काय?
हे बघा, हे आलो नाही ते मामींकडे आलो काय, हा पाहुणचार नेहमी असतोच असतो.
अगदी अतिशय प्रेमाने मामी
प्रेमाने.
मामी काय?
मामी.
सासूबाईला मामी बोलतात, तिकडचं नातं.
मामी म्हणजे आमच्या पण मामी.
<laughs> काय व्हिडिओ मध्ये सांगायचं आहे? मयूरचं यंदा कर्तव्य आहे.
हटवत नाही तोपर्यंत करणार नाही.
<laughs> राहुल आलाय बघा मुंबईवाला.
मग बहुतेक राहिलंच.
पण हा तेजस आहे कुठे?
कॅप्टन म्हणजे यंदा आहे.
रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्याचा विषय चालू आहे, ट्रेंडिंग आहे सध्या. चला जायचं आपण. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. आज स्पेशल दिवस आहे नानाच्या मुलीचा, म्हणजे ऋताचा आज birthday, पहिला birthday, पहिलाच birthday आणि एकदम दणक्यात आहे हो. मटणाचं जेवण आहे पूर्ण, म्हणजे वलीला बोलतो ना आपण, आळीला पूर्ण. आणि किती आहे रे मटणाचं? 60 किलो. 60 किलो बोकडाचं मटण आहे. ऋताचा पहिला birthday मस्त केलं सेट एकदम. प्रणय, ऋताच्या birthday ची तयारी एकदम जोरात हो.
हे बघा ऋताचे आजोबा आलेत पळसप्यावरून. पळसप्याचे सगळे आले ते बघा. प्रणय ऋताचा मामा जास्त दिसत नाही ना तो. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
एकदम भारीच वाटते एकदम स्टेज वगैरे बघा. काय भाऊजी?
हा नमस्कार.
हा नानांचे भाऊजी आहेत हो. तुम्ही इथे हिंदूच्या हॉस्पिटलला असता ना?
हिंदू हॉस्पिटल.
हा मस्त केलं ना, छान झालंय. काय आहे दाखव सोय. नाना काय सोय केली एवढी?
नाही येतं काय मटन इटन बनवले मला वाटतं.
हे आले हो मयूर. <laughs>
पोहोचलो ठिकाणावर.
पोचले ठिकाणावर. मेन
कुठे इथं?
मटण शिजलेलं आहे काका, मटण शिजलेलं आहे ना?
इथं
हे बघा दादा,
एक झलक दाखवा बोलू.
झलक दाखवा आम्हाला मटणाची. आप्पा इकडे इकडे बघा. हे बघा नानांचे बाबा म्हणजे ऋताचे आजोबा कसे आहात? हे बघा आप्पा आहेत ना, थोडे आजार आहेत, पॅरालिसिस झालाय म्हणजे आत्ताच ते 4 महिने झाले असतील, 4-5 महिने. पण आता इम्प्रुव्हमेंट बरी आहे, ते पण खुश आहेत बघा. आणि हे बघा मटण, बोकडाचं मटण किती किलो आहे काका?
50
50 किलोचं बोकडाचं मटण.
50 आहे का? सगळं 80-85च्या वरती आहे.
टोटल किती आहे? 80-85 किलो होईल.
सगळं मटेरियल टाकून.
आणि तुम्ही कुठले?
मी आंबेपूर.
आंबेपूरचे. कुठला आंबेपूर?
मल्याण आंबे, मल्याण आंबे.
मल्याण आंबेपूर. हा चिकन 5 किलो आहे.
चिकन 5 किलो.
ओके
भाकर.
ये आता ये. हा घरी जाऊन ये. हो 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 भारी जा, एक नंबर. डायरेक्ट हो, कुठली पोलिसांची गाडी आणली तू उचलून? पोलिसांची डायरेक्ट. हा बंद गाडी आणली गिफ्ट, एक नंबर. आणि नंबर पण बघा, बघून ठेवा नंबर कुठे दिसली गाडी तर. ऋताच्या आजी आल्या हो पळसप्याच्या. कशा आहात तुम्ही? नमस्कार. हा
या पण आजी.
हो काय? आया birthday गर्ल बघा. आया आया हिरोईन हो. बा मयुरी वहिनी, ए हिरोईन बघा हिरोईन. अय्या हिरो दिसते ले हिरोईन एकदम.
अय्या काका बाय कर, काका बाय कर, बाय.
हाय कल हाय. आता कोणाचे birthday आहे
जे आजीकडे जाते.
बाबू?
बाबू birthday कोणाचा आहे? birthday कोणाचा आहे? birthday गर्ल बघा कशी छान दिसते, अंगामधच आले फ्लॉक, सुंदर सुंदर. दात बघा आमचे कसे आले दात. दात बघ, दात बघ. झोप झाली ना बाबू? ऑर्केस्ट्रा कुठला आहे हा?
मुनवली.
मुनवलीच आहे. ओके, अलिबागचाच आहे.
हॅलो.
हा बघा ऑर्केस्ट्रा यांचा आहे.
Hello check, hello.
च्या मामाकडले पाहुणे आलेत ना, त्यांना आता जायचं आहे पनवेलला. पनवेलवरून आलेत. हाय, झोप झाली ना तिची? आता काय ते मजाच करेल. छान फॉकी आणलाय बघ, मनीदादांची. होय मनीदादांची. हा, आतीच्या birthday साठी बघा आप्पा बसलेत. एक हात इथे ठेवा आप्पा. आप्पांना तेवढं चालता येत नाही ना, म्हणून इकडून बघून बसतील. सोयरे सोयरे बसलेत, पनवेलचे सोयरे आणि आप्पा. आप्पा कसं वाटते आता? मस्त वाटते ना आता? नातीचा birthday बघा असला भारी झालाय. मग बाबा तुम्हाला कसं वाटलं? एकदम आयोजन
मस्त खुशी वाटली एकदम बघून, फार मोठी खुशी.
मग बघा खुश, दोन्ही आजोबा खुश.
दूध फेसाळत उसळणाऱ्या अरबी समुद्रांच्या लाटांच्या कुशीत वसलेल्या, निसर्ग सौंदर्याने नखशिखांत नटलेल्या आणि सजलेल्या सातिर्जे गावच्या या पावनभूमीत आज रविवार श्री निलेश दत्तात्रय ठाकूर व सौ प्रणाली निलेश ठाकूर यांची लाडकी सुकन्या कुमारी ऋता हिचा प्रथम वाढदिवस. या प्रथम वाढदिवसाचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व पाहुण्या मंडळींचं, नातेवाईकांचं, मित्रमंडळींचं आणि बालगोपाळांचं श्री ठाकूर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. श्री शैलेश तिर्लोटकर निर्मित ऑर्केस्ट्रा सूरसंग्राम, ऑर्केस्ट्रा
काका, काकांना भेटू दे, काकांना, ऋताच्या काकांना. हो काका.
काका एकदम उत्तम निघाले आज.
सूरसंग्राम.
हा
फक्त आता एकच आतुरता, सँडीच्या हल्दीची, बस.
बस बस.
birthday बिड्डे आता राहू द्या, आता फक्त हल्दी नाचवायची बस.
हो काय?
अतिशय अतिशय.
आज वाढदिवस कोणाचा आहे? कुठे गेल्या वाढदिवस वाले?
माझा
गेल्या कुठं? हो वाढदिवस आहे तुमचा. डेअरी मिल्क आम्हाला नंतर ठेवा एक. Happy birthday. हा हा, वहिनींचा birthday आहे.
माणसं जमायला लागलीत.
वतीनं
शैलेश दादा पण बघा कांदा कापून ठेवतात, म्हणजे कधी पण आपलं
चरणी असलेली निष्ठा आणि भावना.
जेवण वाढायची तयारी झाली काय वाढायला मोकळं आपलं.
राधेमध्ये एक म्हणजे आहे राधा.
कांदा लिंबू काय का दादा?
राधा या सर्व गोपिकांचा
आणि हे सगळं शिजलेलं आहे आपलं जेवण. नावाचे स्पेलिंग एवढे केक आहेत आणि हा वेगळा. वा
पुढं नाव आहे तर ठेवायला कुठं जात नाही.
2 मिनिटं.
वा वा वा.
दोन इकडे ठेवावं लागेल कारण तिथे नाव आहे ना मध्ये.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Ruta. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you Ruta, happy birthday to you Ruta, happy birthday to Ruta, happy birthday to you.
बाबड्या हे बघ.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल। ऐसा हसी कोई नहीं है जो हर खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए। Happy birthday to you Ruta, happy birthday to you Ruta, happy birthday to Ruta, happy birthday to you. जाए आए तो कयामत आए, तुम जियो हजारों साल।
बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल,
ये हमारी है आरज़ू।
हा प्रथम वाढदिवसाचा सोहळा या ठिकाणी अतिशय थाटामाटात संपन्न होत आहे. या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व पाहुण्या मंडळींचं, नातेवाईकांचं, मित्रमंडळींचं आणि बालगोपाळांचं झाला.
हा नाही तेच हो.
आजच्या या सोहळ्याची उत्सवमूर्ती आपली सर्वांची लाडकी कुमारी
केक खाली जायला लागला.
चालून चालून केक खाली जाते हो, धबधब.
ऋता इथे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. औक्षण म्हणजे दिव्याच्या ज्योतीच्या साहाय्याने कार्यरत झालेल्या ब्रह्मांडातील देवतांच्या लहरी पृथ्वीवर येण्याच्या क्षणांचं स्वागत करणं आणि तो क्षण टिपून.
नाश्त्याला काय काय? वेफर आणि केक.
Wafer, cake, chocolate.
या रिटर्न गिफ्ट आहे बघा. पिगी बँक आहे, मस्तच जा. छान रे, पैसे गोळा करायला लागतील तुला आता.
आज ऋता तिचा पहिला वाढदिवस.
आणि हे वॉटर कलर ट्यूब्स छानच आहे, मस्त मस्त.
या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण आपुलकीने या ठिकाणी जमलेलो आहात.
उडाली घाय उडाली. हा बरं बरं बरं. हे बघा भाकऱ्या तुकडे करतायत. अक्षू वहिनी किती भाकऱ्या होत्या?
350.
350 भाकऱ्या. बापरे, एक भाकरी हल्ली तरी पोट भरतय. वायफाय बंद. सावकाश जावा, सावकाश जावा. अश्विन दादा झालं. हा हा, तुमच्याकडे हे आहे का चिकन? मस्त मस्त.
ऋताचा मामा प्रणय आणि आजी आजोबा.
वा वा वा, भाकरी मस्त आहे, गरम गरम मटण रसा, हे ग्रेव्ही आणि रसा एकत्रित केलाय.
मटन रस्सा आणि भाकरी.
वा, पनवेलची भाकरी आहे. आणि अक्षय काय अजून भाकऱ्या म्हणून होतच नाही तिच्या.
बसून काम चाललंय.
फुल धमाल केली आम्ही पण, तुम्ही बघितलीच.
आता याच्या पुढे आहे ना फोटो बघा मस्त मस्त, आणि नंतर आपण व्हिडिओ एंड करू.